नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
पाटील बाल मंदिर शाळा मोहने येथे माजी विद्यार्थी मेळावा संपन्न. आंबिवलीतील पाटील बाल मंदिर मोहने शाळेतील शिक्षकांनी माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा, विद्यार्थी मेळावा आयोजित केला होता. या मेळाव्यात एकोणीसशे त्र्याण्णवपासून ते दोन हजार दहापर्यंत माजी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विद्यार्थी शाळेत येताच त्यांना फुले देऊन त्यांचे स्वागत करण्यात आले. त्याचबरोबर शाळेचा पुन्हा एकदा अनुभव घेण्यासाठी आपापल्या वर्गात बसवले. हे वर्गात बसून सर्वांना आपले शिक्षक, आपण केलेला अभ्यास, केलेली मस्ती, सगळ्या काही गोष्टी आठवत होत्या. त्यानंतर शाळेच्या परिसरात माजी विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला होता. त्याचबरोबर विद्यार्थ्यांच्या जेवणाची सोय देखील उत्तम प्रकारे करण्यात आली होती. या वातावरणात सगळेच विद्यार्थी आणि शिक्षक भावूक झाले होते. माजी विद्यार्थ्यांनी आपली आठवण राहण्यासाठी शाळेसाठी भेटवस्तू दिल्या. या कार्यक्रमाला विद्यार्थ्यांनी देखील मोठ्या प्रमाणात आपल्या लाडक्या सर मॅडमला भेट देण्यासाठी कोण जळगाव, पुणे, नाशिकवरून आले. या कार्यक्रमाचे आयोजन पाटील बाल मंदिर शाळेचे मुख्याध्यापक B N Patil sir, Sangeeta Patil madam, Ashish Patil sir, सर्व शिक्षकांनी उत्तम असा कार्यक्रम पार पाडण्यात आला. यावेळी शाळा संस्थापक S J Patil sir, G S Patil sir, B N Patil sir, पदाधिकारी doctor Sudarshan Patil sir, Ashish Patil sir, Swapnil Patil sir, मुख्याध्यापक निचिते सर, कुपटे सर, मुख्याध्यापिका सावदेकर मॅडम, नांबियार मॅडम, वरिष्ठ शिक्षिका संगीता पाटील मॅडम, दळवी मॅडम व सर्व शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.